नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचेही जर PF खाते असेल तर लक्ष द्या, EPFO ने बदलला हा नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, EPFO ने PF खात्यांसाठी एक नवीन नियम लागू केला आहे, ज्यामुळे खोटे व्यवहार आणि फसवणूक रोखण्यासाठी सत्यापनाची वेळ 30 दिवसांवरून 44 दिवसांपर्यंत वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे खातेधारकांना अधिक सुविधा मिळेल. EPFO म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनने अलीकडेच आपल्या नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत, जे भारतातील PF खातेधारकांना सुविधा आणि सुरक्षा प्रदान करतील. PF खाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 12% रक्कम दरमहा जमा केली जाते, ही भविष्यासाठी महत्त्वाची बचत योजना आहे. ही योजना EPFO द्वारे चालवली जाते, जी वेळोवेळी नियम अद्ययावत करते, जेणेकरून खातेधारकांना अधिक लाभ मिळू शकतील. नवीन बदलानुसार EPFO ने आता नवीन स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजेच SOP तयार करत आहे, ज्यामध्ये खाते पडताळणी प्रक्रिया मजबूत करण्याच्या उद्देशाने काही नवीन पायऱ्यांचा समावेश असेल. या SOP अंतर्गत जर एखाद्या सदस्याचे खाते गोठवले असेल तर त्याला आधीच्या 30 दिवसांच्या मुदती व्यतिरिक्त ते डिफ्रीज करण्यासाठी 14 अतिरिक्त दिवस दिले जातील. याचा अर्थ खातेधारकांकडे त्यांचे खाते सत्यापित करण्यासाठी आणि पुन्हा सक्रिय करण्यासाठी एकूण 44 दिवस असतील. तर मंडळी, फसवणूक किंवा बनावट व्यवहाराचा संशय असलेल्या प्रकरणामध्ये हा बदल विशेषतः महत्त्वाचा आहे आणि खातेधारकांना त्यांच्या संरक्षित निधीमध्ये प्रवेश करताना कोणत्याही समस्या येत नाहीत याची खात्री करतो. या बदलासह EPFO चे उद्दिष्ट आहे की PF खातेधारकांना अधिक सुरक्षा आणि सुविधा प्रदान करणे, जेणेकरून त्यांची गुंतवणूक आणि बचत सुरक्षित राहतील. तर बनावट व्यवहार आणि फसवणूक यावर नियंत्रण. हा नवा नियम बनावट व्यवहार आणि फसवणूक रोखण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे खातेधारकांच्या पैशांची सुरक्षा वाढेल. अधिक वेळ. खातेधारकांना आता खाते पडताळणीसाठी 30 दिवसांऐवजी 44 दिवस मिळतील, ज्यामुळे त्यांना त्यांची खाती गोठवण्यास अधिक वेळ मिळेल. वाढीव सुविधा. या बदलामुळे खातेधारकांची सोय होईल आणि त्यांना काही समस्या आल्यास त्यांना अधिक वेळ आणि सुविधा उपलब्ध होतील. भविष्यात कर्मचाऱ्यांना आर्थिक सुविधा प्रदान करणे हे EPFO चे मुख्य उद्दिष्ट आहे.
ही संस्था वेळोवेळी नियमात बदल करून खातेधारकांच्या हिताचे काम करत असते. नवीन नियमांचे पालन करून खातेधारक त्यांचे PF खाते सुरक्षितपणे आणि योग्यरित्या ऑपरेट करू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.